ईश्वर महाराज की, राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज की, हर हर महादेव. तप्तानां तापनाशाय अर्थानाम अर्थिनाशिने अंधानां दृष्टिदात्रे च ज्ञानीनां सद्गुरुवे नमः, ज्ञानीनां सद्गुरुवे नमः. आज या पवित्र नांदेड नगरीमध्ये राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या पवित्र नेतृत्वामध्ये तथा त्यांच्या पवित्र कृपा आशीर्वादाने या नांदेड तथा अखंड महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर अखंड भारतामध्ये जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचा विचार, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचा संदेश, घरोघरी मातीच्या चुली या उक्तीप्रमाणे महात्मा बसवेश्वर हे एका जातीचे नाही, हे अखंड मानव समाजाचे आहे. हा कोण, हा कोण, हा कोण असं म्हणण्यापेक्षा हा अमुचा, हा अमुचा, हा अमुचा असा संदेश देणारे जगाला महात्मा बसवेश्वर महाराज यांचा शुद्ध भाव जगाला प्रेरित करणारा आहे. म्हणून जे भारताला कळालं नाही ते विदेशाला कळालं आणि म्हणून भारतात पुतळा नाही झाला पण विदेशात झाला आणि तोच पुतळा आज या नांदेड नगरीमध्ये व्हावा असा अखंड समाजाचा एक प्रामाणिक हेतू आहे आणि त्या हेतूची पूर्तता करण्याकरता त्याची मागणी पूर्ण व्हावी या हेतूकरता या ठिकाणी परमपूज्य राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज तथा अनेक या महात्मा बसवेश्वर कृती सोहळा या सोहळ्याचे अध्यक्ष असणारे श्री प्रकाशरावजी कोडगे तथा या ठिकाणी त्यांना साथ देणारे अविनाशरावजी भुशीकर, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी आणि या धर्ममंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर काकाजी कोयटे तथा या नांदेड नगरीचे राजेंद्रजी भोरणे तथा गंगाधरजी पाटणे वालेजी तथा आमच्या वसमत शहराचे नागनाथप्पा स्वामी या तमाम सर्व नवयुवकांच्या विचारधारणेमुळं आज या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. फक्त आणि फक्त महात्मा बसवेश्वरांचा विचार हा शुद्ध होता. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणाकरता संतांच्या विभूती असतात. ज्या पद्धतीनं या ठिकाणी आपण वृक्षांच्या सावलीमध्ये उपस्थित आहोत. आपण वृक्षांच्या सावलीमध्ये उपस्थित आहोत. हा वृक्ष परोपकार करण्याकरता या धर्तीवर जन्माला आलेला आहे. जन्माला आल्यापासून या वृक्षानं सर्वांना ऑक्सिजन दिला, सावली दिली, फळं दिली, पण मोबदल्यात काहीच मागितलं नाही. त्याच पद्धतीनं महात्मा बसवेश्वरांनी या जगाला एका क्षेत्राखाली आणण्याकरता फक्त विचारांचा संदेश दिला आणि अशा विचारांचं स्थान आमच्या मनामध्येच नाही तर आमच्या रक्तामध्ये आहे. आणि अशा महान असणाऱ्या जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांचे पुतळे कशासाठी व्हावे? कारण की त्यांना पाहिल्यानंतर ना आमच्यामध्ये समता, बंधुता आणि न्याय ही भावना जन्माला यावी. एका ठिकाणी असं सांगितलेलं आहे, जर आकाशामध्ये सूर्य भगवान जन्माला आले नसते तर आकाशाचा रंग तुम्हा आम्हाला कळाला नसता. आणि इसवी सन 12व्या शतमानामध्ये महात्मा बसवेश्वर जर अवतारित झाले नसते तर आज आपल्याला आपला हा लिंगायत धर्म कळाला नसता. म्हणून म्हणावं वाटतं, महात्मा बसवेश्वर भगवान की. आवाज येत नाही, आतपत्र आवाज जाऊ दे. महात्मा बसवेश्वर भगवान की. अशा पद्धतीची ही शिवगर्जना, ही धर्माची गर्जना देण्याकरता, कारण की झोपलेल्याला जाग करता येतं, झोपलेल्या कुठल्याही व्यक्तीला.